उन्हाळा म्हटला की सर्वांनाच थंडगार असं सरबत प्यायला आवडतं. आज मी तुम्हाला केरळमधलं अगदी थंडगार कुल्की शरबत दाखवणार आहे. दोन मिनिटाच्या आत कुल्की शरबत तयार होऊन जातं. नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला केरळमधलं कुल्की शरबत दाखवते. आंबट, गोड, तिखट, मसालेदार असं शरबत मी तुम्हाला दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. कुल्की शरबत करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला सब्जा भिजवून द्यायचा आहे. दोन चमचे सब्जा घेतलेला आहे. सब्जा कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल. रोज उन्हाळ्यात थोडा तरी सब्जा पोटात गेलाच पाहिजे, सरबतामधून घेतलाच पाहिजे. थोडं पाणी टाकून सब्जा पाच मिनटं तरी भिजवून घेते. सब्जा बघू शकता पाच मिनटात छान फुलून गेला आहे. दोनच चमचे टाकलेला, बघू शकता किती झालेला आहे. आपल्याला सरबत बनवण्यासाठी लिंबू लागणार आहे. लिंबूची स्लाइस कापून घेते मी बारीक जरा. लिंबू कापून ठेवला आहे. आपल्याला दोन हिरव्या मिरच्या लागणार आहे. मी जरा लहानच घेतल्या. त्याला मधून असा कट देऊन घ्यायचा आपल्याला हलकासा, बघू शकता. सरबत करण्यासाठी ग्लास घेतलेले, एक एक मिरची ग्लासांमध्ये टाकते. एक एक लिंबाची लहान लहान बारीक स्लाइस कापून घेतली ती पण टाकते. पुदिना जरा बारीक कापून ठेवलेला आहे मी, स्वच्छ धुवून घेतला, मग बारीक कापला, थोडासा कापून टाकला तर म्हणजे सरबत पिताना त्रास होणार नाही. दोन दोन चमचे सब्जा टाकतोय आपण. हे सरबत करायला खूप सोपं आहे, पण उन्हाळ्यात हे सरबत खूप पौष्टिक, शरीराला थंडावा देईल. थोडेसे काळे मीठ टाकते मी. दोन चमचे प्रत्येक ग्लासमध्ये दोन चमचे साखर टाकते. तुमच्याकडं साखरेचा पाक तयार असेल तुम्ही तोही टाकू शकता. दोन दोन चमचे लिंबाचा रस. लिंबू कापल्यानंतर मी रस काढून ठेवला एका वाटीमध्ये, बिया वगैरे काढून घेतले. थोडेसे बर्फाचे खडे टाकते. आवडत असेल तर टाका, नाही तर थंड पाणी घेतलं तरी चालेल. दोन चार बर्फाचे खडे, थंड पाणी. कुल्की शरबत करण्याची एक वेगळी स्टाईल असते. एक जरा ग्लास घ्यायचा, जरा मोठ्या साईजचा, आणि हा ग्लास ह्या ग्लासावर ठेवून हा ग्लास असा सरळ आपल्याला मिक्स करायचं आहे सर्व सरबत. बघा किती छान सरबत मिक्स होत आहे. दोन मिनिटाच्या आत आपण केरळमधील कुल्की शरबत घरी बनवू शकतो. आजची रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.